नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. खानदेशमध्ये लग्न समारंभ असो किंवा क्रियाकर्म, वांग्याची घोटलेली भाजी नक्की बनवतात. वांग्याच्या भाजीसाठी हिरवीगार वांगी खास इथे विकत मिळतात. वांग्याची घोटलेली भाजी ही खानदेशची खास खासियत आहे. हिरवीगार वांगी अशी कापून घेतात आणि एका मोठ्या टबमध्ये पाणी घालून यांना छान धुतलं जातं, म्हणजे यातील जे काळं काळं पाणी असतं ते सर्व निघून जातं. वांग्यामध्ये खूप प्रमाणात लोह असतं आणि यामुळे हे वांगी धुतली म्हणजे यातून काळं काळं पाणी निघतं हे सर्वांना माहितीच आहे. वांगी स्वच्छ धुवून एका मोठ्या डाल्यात घालत आहेत. पंक्तीसाठी बाफले तयार करण्यासाठी मोठे मोठे रोडगे बनवलेले आहेत. पाण्यामध्ये छान उकळून घेतलेले आहेत आणि हे पूर्णपणे शिजल्यानंतर यांना असं बाहेर काढतात. या रोडग्यांसाठी गहू आणि त्यामध्ये थोडेसे मके घातलेले असतात. गहू आणि मका यांचं जाडसर दळलेलं पीठ, त्यामध्ये थोडासा सोडा, मीठ आणि ओवा घालून ही रोडगे बनवलेले असतात. शेजारच्या पातेल्यामध्ये तांदूळ शिजत आहेत, तिथे भात तयार होतो आहे. या रोडग्यांना असं पाण्यात वाफवून घेतात, यामुळे यांना बाफले असं नाव पडलेलं आहे. यामध्ये काही मोठ्या आकाराचे रोडगे बनवले आहेत आणि काही छोट्या आकाराचे रोडगे बनवले आहेत. तर जे छोट्या आकाराचे रोडगे आहेत ते राखेवर शेकून घेतील आणि ते पितरांच्या जेवणासाठी वापरले जातील. भाजी तयार करण्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये तेल घातलं जात आहे आणि बाकीचे जे मोठे रोडगे आहेत ते बारीक बारीक कापून त्यांना तेलातून तळून घेतले जाईल आणि ते सर्वांसाठी पंक्तीला वापरले जातील. भाजीसाठी लसूण आणि आलं यांची पेस्ट बनवण्यात आली आहे, ती बघा इथे ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी जिरं आणि मोहरी आणलेली आहे आणि ती यामध्ये घालत आहेत. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी घालत आहेत आणि यानंतर लसूण आणि आल्याची पेस्ट जी बनवलेली आहे ती पण यामध्ये घालणार. बघा, लसूण आल्याची पेस्ट यामध्ये घालत आहेत.
एका मोठ्या लोखंडी कढईत गोवऱ्यांचे तुकडे बनवत आहेत. धुतलेले वांग्यांचे तुकडे आता तेल आलं आणि लसूण छान झालेला आहे तर त्यामध्ये घालताय. एका स्टीलच्या वाडग्यामध्ये भाजीत घालायचे सर्व मसाले एकत्र करून ठेवत आहेत. यामध्ये धन्याची पूड, दीपक मसाला आणि बघा आमसूल जी असते ती पण यामध्ये थोडीशी घालतात.
मीठ,
दीपक मसाला म्हणजे गरम मसालाच असतो. अधूनमधून ही वांगी हलवली जातात आणि यामध्ये गरम पाणी शिजण्यासाठी घालतात. झाकण ठेवून हे शिजू देतात.
मीठ,
गरम मसाला, धणेपूड आणि थोडीशी आमसूल यामध्ये घातली आहे. आमसूलऐवजी कोणी कोणी थोडी चिंचसुद्धा घालतात.
वांग्यामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. यामुळे वांगे खाणे हे आरोग्यासाठी उपयोगी आहे. डायबिटीजच्या लोकांसाठी तसेच कोलेस्ट्रॉल वाढलेल्या असल्यासाठी सुद्धा वांगे उपयोगी आहे. वांग्यामुळे वजनसुद्धा कमी होतं, डोळे निरोगी राहतात, मेंदूची कार्यक्षमता योग्य राहते आणि यामध्ये लोह असल्यामुळे हिमोग्लोबिनसुद्धा वाढते. त्वचारोग असणाऱ्यांनी व किडनी स्टोन असणाऱ्यांनी वांगे खाणे टाळावे.
भाजी बघा अर्धवट शिजलेली आहे आणि खाली लागू नये किंवा करपू नये म्हणून हलवत राहतात. गरजेनुसार यामध्ये गरम पाणीसुद्धा घालतात. जे बाफले आहेत किंवा रोडगे तयार झालेले आहेत ते वेळीनी त्याचे काप करतात.
भाजीमध्ये आता तिखट घालत आहे. तिखट म्हणजे लाल मिरचीचं बारीक केलेली पूड यामध्ये घालतात. भाजीमध्ये थोडंसं तेलसुद्धा यानंतर घालतात. गोवऱ्यांचे तुकडे केलेली ही कढई इकडे ठेवलेली आहे आणि ह्या गोवऱ्या आता पेटवून देतात. गोवऱ्या पेटवण्यासाठी कागदाचा वापर केलेला आहे. एक प्लास्टिकचं पोतं पेटवलेलं आहे आणि ते पोतं या गोवऱ्यांवर ठेवून ह्या गोवऱ्या पटकन पेटवतात. गॅसची हंडी गरम पाण्यात ठेवतात. गोवऱ्या सर्व पेटलेल्या आहेत आणि हळूहळू मग ह्या यांची राख तयार होते, गरम राख तयार होते आणि ह्या विझत जातात. जवळपास सर्व रोडगे कापून झालेले आहेत. शेजारी जे छोटे छोटे गोल रोडगे आहेत ते गौरीच्या राखेवर भाजणार आहेत. बघा, हे स्पेशल रोडगे पितरांसाठी तयार केलेले आहेत. तर या या गोवऱ्या ज्या पेटलेल्या आहेत त्यातील हे जाळ असतो, तो जाळ राहायला नको. जाळ पूर्णपणे विझल्यानंतरच हे रोडगे या राखेवर भाजले जातात. यावेळी ज्या जे गौरी विझत नाहीत किंवा जास्त जळ जळतात त्यांना बाहेर काढून टाकत आहेत. पूर्णपणे यातील आग विझल्यानंतर आता यावर हे रोडगे ठेवतील. तसं बघितलं तर रोडगे करण्याची ही परंपरा खूप वर्षांपासून आहे. आणि बघा, रोडग्यांबद्दल एक गाणंसुद्धा आहे. लेकरू होऊ दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
देवस्थानांवर नवस बोलला जायचा आणि नवस पूर्ण होण्यासाठी किंवा झाल्यानंतर देवीला रोडगे अर्पण करण्याची प्रथा पूर्वीपासून चालत होत आलेली होती. आजही बऱ्याच ठिकाणी देवस्थानांवर जातात आणि तिथे जाऊन रोडगे बनवतात आणि देवी देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर पंक्ती बसवतात किंवा जेवण करतात. राखेवर रोडगे घातल्यानंतर पटापट यांना उलटपालट करावं लागतं, नाहीतर ते एकाच बाजूनी जळण्याची शक्यता असते. हातानेच हे उलटपालट करतात. ही राख खूप गरम असते आणि हे प्रॅक्टिसनीच जमतं. मुलं बघा कशी खेळत आहेत. रोडगा भाजून झाला म्हणजे बाहेर काढतात, कापडांनी छान पुसून घेतात आणि लगेचच तुपात घालतात आणि तुपात थोडा वेळ बुडवून बुडवून तो केळीच्या पानांवर ठेवतात. वरण घोटण्यासाठी आणि भाजी घोटण्यासाठी सुद्धा इलेक्ट्रिक रवी आणतात आणि या इलेक्ट्रिक रवीच्या मदतीने वरण घोटून घेतात आणि भाजीसुद्धा घोटून घेतात. तेल तापवून जे रोडग्यांचे जे काप केलेले आहेत ते तेलामध्ये तळून घेतात आणि या प्रकारे तळलेले बाफले तयार झाले आहेत. बघा, हे रोडग्यांचे तुकडे मोठ्या झाऱ्यावर घालतात आणि हळूच मग तो झारा झारा तापलेल्या तेलात घालून
बाफले तळून घेतात.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा.
या साध्या जेवणामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, फॅट आणि व्हिटॅमिन्स, व्हिटॅमिन सी हे सर्व काही मिळत असतं.
कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन आणि व्हिटॅमिन्स हे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहेत आणि हे शरीराला अतिशय आवश्यक असतात. या सर्वांची पूर्ती या जेवणातून होते.
सर्व स्वयंपाक तयार झाल्यानंतर पंगत बसते. केळीच्या पानावरच सर्व पदार्थ वाढले जातात.
बाफले हाताने कुस्करून मोडतात, आळं बनवतात, त्यावर वरण आणि तूप घेतात. भाजीवर लिंबू पिळून छान ताव मारतात. अन्न हेच पूर्ण ब्रह्म असल्याची पुरेपूर प्रचिती येते.